नमस्कार, स्वागत आहे आपलं चॅनलमध्ये. आज आपण आलेलो आहोत जालना लोकसभा मतदारसंघातून जे निवडणूक लढवत आहेत अपक्ष मंगेश साबळे त्यांच्या घरी आपण आज आलो आहोत. आपल्यासोबत आहेत मंगेश साबळे यांच्या आई आहेत. आपण त्यांच्याकडून काही प्रश्न जाणून घेणार आहोत. जर आपण पाहिलं तर आता लोकसभेची निवडणूक म्हणलं तर पूर्ण जिल्हा त्याच्यामध्ये येतो. मग जिल्ह्याभरातून कशा पद्धतीनं त्यांना पाठिंबा मिळेल, काय काय कामं मंगेश साबळे करू शकतात, काय सांगाल जनतेला?
मंगेश साबळे खूप कामं करू शकतो आणि त्याने जनसेवेसाठी खूप कामं केलेले आहेत. सरपंच झाल्यापासून त्याने आमचे गाव खूप सुधारले आहेत. खूप काही असे कामं त्यांनी केलेले आहेत.
बालपणीच्या काय आठवणी सांगताल त्यांच्या? कशा पद्धतीचं वर्तणूक त्यांचं राहिलंय शालेय जीवनामध्ये? ते किती हुशार होता मंगेश, आणि आता ज्यावेळेस एक जबाबदारी आली त्यानंतरची काय परिस्थिती झाली? म्हणजे थोडक्यात लहानपणापासून आतापर्यंतचा प्रवास थोडक्यात सांगा.
लहानपणापासून तो खूप धाडसी, जिद्दी असा होता. त्याला जे वाटलं तो तो करतच होता. त्याला वाटायचं मी हे करन, तो करतच होता. आणि शिक्षणात पण खूप हुशार होता. लहानपणापासून त्याला अशी जिद्द होती, मी हे करन ते करन. त्यानं जो ठरवलं करायचं तो तो करतच होता. असा तो खूप धाडसी होता.
बरं, शिक्षणात कशा पद्धतीचे रिझल्ट यायचे? आता आई वडील गुणपत्रक पाहतात.
गुणपत्रक पाहिल्याबरोबर तो खूप हुशार होता. असं कधी झालंच नाही, कधीही त्याला नंबर 1 नंबर 2 असंच राहायचा आणि खूप चांगले मार्क पडलेले होते.
अच्छा, म्हणजे बालपणापासूनच हुशार राहिलेला आहे शाळेमध्ये.
बालपणापासून हुशार. हो.
बरं, मध्यंतरी पुण्याच्या कॉलेजला वगैरे गेल्याचं आम्ही ऐकलेलं आहे. कशा संदर्भात गेलेला होता आणि काय शिकला तो तिकडे जाऊन?
पुण्याला गेला 3-4 वर्ष होता. UPSC MPSC केली त्यानं. खूप गरिबीतून त्यानं शिक्षण केलं.
म्हणजे शिक्षणासाठीच्या खूप हालाखीच्या परिस्थिती होत्या.
हो, खूप हालत गरीब होती आमची.
बरं, ज्या दरम्यान तुमच्या घरावरती संकट होतं, त्यांच्या वडिलांना दवाखान्यात न्यायची वेळ आली, त्या आजाराबद्दल काय सांगाल? खरं तर आम्हाला तुम्हाला भावूक करायचं नाहीये, परंतु बऱ्याचदा आम्ही जनतेकडनं ऐकलंय, तुमच्या गावातल्या लोकांकडनं ऐकलंय, त्यांच्याहीकडनं ऐकलंय की माझे वडील गेले, माझी शेती गेली, मला ह्या व्यवस्थेने त्रास दिला आणि म्हणून मी अशा पद्धतीनं झगडतोय. काय सांगाल, काय परिस्थिती होती ती आणि कशा पद्धतीनं त्या परिस्थितीला तुम्ही सगळेजण सामोरे गेलात?
त्यांचं लिव्हर खराब झालेलं होतं आणि डॉक्टरांनी लिव्हर ट्रान्सफरचं ऑपरेशन सांगितलं होतं. तेव्हा आमच्याजवळ पैसेच नव्हते, त्यामुळं आम्ही वावर विकलं आणि मग ऑपरेशन करण्याची सुरुवात केली.
ऑपरेशन ज्यावेळेस डॉक्टरांनी सांगितलं त्यावेळेस साधारणतः किती खर्च अपेक्षित आहे असं सांगितलं होतं?
डॉक्टरांनी सांगितलं होतं 22 लाख लागतील म्हणून. त्यामुळे आम्ही 2 एकर वावर विकलं आणि फंड भेटणार होते 6-6 लाख रुपये आणि सह्याद्री हॉस्पिटलमध्ये 6 लाख भेटणार होते आणि रावसाहेब दानवे यांच्या याच्यातून 6 लाख निधीतून 6 लाख नाही मिळाले.
निधीतून मिळणार होते, मिळाले का ते पैसे? त्या त्या सगळ्या गोष्टींची चीड म्हणून किंवा व्यवस्थेने दिलेला त्रास म्हणून आता मंगेश ज्या पद्धतीनं काम करतोय, झपाटून उठलेला आहे आणि ज्या पद्धतीनं आता लोकांच्यासाठी काम करायचं आहे असं सांगतोय प्रत्येकाला, काय वाटतं तुम्हाला?
तो खूप धाडसी असून त्याच्यामुळं त्याला गरिबीतून जास्त हे झाल्यामुळे त्याला वाटतं की मी हे असं पाऊल उचललं, त्याच्यामुळं त्याला हे वाटतं.
दवाखान्यात ज्यावेळेस त्यांचे वडील होते, सगळ्या उपचार मिळत नव्हते, पैसे नव्हते हातामध्ये, शासनाने मदत केली नाही आणि नंतर शेती जी विकावी लागली, त्यानंतर आता तुमचा उदरनिर्वाह कशा पद्धतीनं तुम्ही घर चालवताय?
आमची थोडी शेती आहे, त्याच्यावरती आम्ही घर चालवतो.
अच्छा.
जर आपण पाहिलं तर मागं एका संदर्भात मंगेश साबळेंनी स्वतःची गाडी जाळून दिली होती. तर बरेच जण म्हणतात की यांच्याकडे भरपूर पैसा झाला आहे म्हणून हे अशा पद्धतीने गाड्या वगैरे फुकून देतात.
हो.
खरं तशी परिस्थिती आहे?
नाही, आम्ही खूप गरीब आहे. आमची परिस्थिती खूप नाजूक आहे. पण सराटीमध्ये ते लाठीचार्ज झाला होता ना, त्यामुळे त्यांनी खूप रिॲक्शन घेतला आणि त्याला खूप हे वाटलं, त्याच्यामुळं त्यांनी गाडी जाळली.
मग नंतरची गाडी नवीन घेतली किंवा कोणी मित्रांनी वगैरे दिली अशी सुद्धा चर्चा सुरू झाल्या होत्या.
नंतर गाडी मित्रांनी थोडे थोडे पैसे करून घेऊन दिली त्याला.
अच्छा, मग आता जे ते आंदोलन मागं त्यांनी केले होते तर ते काही लोक म्हणतात की हे फक्त स्टंट करतात, असं करतात, दाखवण्याचा प्रयत्न करतात, का त्याच्यामुळे काय फायदा होतो जनतेला?
नाही, तो असं स्टंट गिंट काही करत नाही, पण तो जनतेसाठी करतो.
पण त्याचा फायदा गावकऱ्यांना, शेतकऱ्यांना झालेला दिसतोय तुमच्या गावामध्ये.
हो हो, झालेला आहे.
मध्यंतरी बरेचसे प्रकरणं, भ्रष्टाचाराचे प्रकरणं त्यांनी बाहेर काढले आणि इथे येथील जे काही ग्रामपंचायत, सॉरी माफ करा, पंचायत समितीचे सदस्य होते, जिल्हा परिषदेचे सदस्य होते किंवा जे आमदार होते त्यांच्या विरोधात आवाज उठवला. गेल्या 2-3 वर्षापासून आम्ही त्यांच्या रील्स, व्हिडिओज वगैरे पाहतो. तर त्यावेळेस एक कुटुंबात असा काही त्रास तुम्हाला सहन करावा लागला का त्यांच्या त्या कामामुळे? लोकांकडनं दबाव वगैरे काही जाणवला का? जे समजा आता भ्रष्टाचाराच्या विरोधात जर का आवाज उठवला तर त्रास होतो, तसा त्रास झाला का तुम्हाला?
नाही, मला काही त्रास नाही झाला.
अच्छा, वैयक्तिक तुमच्यापर्यंत त्या गोष्टी आल्या नाही.
नाही.
बरं बरं,
आता लोकसभा निवडणूक ते लढवत आहेत, संपूर्ण जनतेचा पाठिंबा मिळतोय त्यांना. काय वाटतं एक आई म्हणून कितीच्या लीडनं निवडून येतील?
2-3 लाखाच्या लीडनं तरी निवडून येतील असे मी सांगते.
ठीक आहे, चालेल, धन्यवाद, छान बोलला. <laughs> आम्हाला काय ना बोलतं करायची सवय.